तरी आहे. हम्म. आता भाऊ हा कुठे आहे? मंदिर मंदिर तर दिसतंय. मंदिराला साकेत भाई,
हो का?
काय भाई भाई साहब.
इकडे चल पुढे. हे बघ, हे मंदिर. हे इथून बरोबर इथे आले ना.
हा ते बरोबर भाई साहब, एक एक घर नाहीये या रोडला कुठेच.
हा मध्ये काय नाही, आमची पहिली वाडी या गावात.
अच्छा, ही पहिली वाडी आहे.
आमची ही पहिली वाडी गावातली, इथून गाव चालू होतं पूर्ण.
हे पुढे कितपर्यंत आहे मग अजून?
खाली तू नदीपर्यंत
अच्छा, म्हणजे गाड्या जातात नदीपर्यंत?
थांब दाखवतो.
हे पुढे कर, हा कमी कर कमी कर.
हे बघ, हा पूर्ण गाव.
अच्छा, ही हा इथे स्टेशन कुठचं आहे मग हे?
हा काय निवसर रेल्वे स्टेशन
अच्छा, नदीच्या बाजूलाच आहे. एक नंबर. हे बघ, अजूनही फॅन चालू आहे याचा.
बंद व्हायला पाहिजे होतं.
काय माहिती आता, बघू.
काम फोटो नको. आता रोडला गाडी नाही ना दिसते तुम्हाला इथे.
एक पण नाही बाय.
तिचा टाइम झाल्यावर एकटी दिसते.
कुठे लावायची आहे गाडी?
इथे वाड्यात जाईल काय भेंडी? इथे लाव टेम्पररी, इकडे खाली
कुठे?
तेव्हा तो वाडा आहे तिथे काय तिथे बघा तुझ्या काकांची मागच्या साईडला
अच्छा, तुझं घर कुठे मग?
काय खाली इथे लाव, इथे लाव,
हे कुठे लावू? अच्छा, इथेच लावू.
इथे लाव भाई. आम्ही आलोय, मम्मी मी आणि तिघं, आणि पप्पा नाही आले, आणि हे मित्र आता आले ते आम्ही ते आहे shimga.
तुझं घर कुठे?
ते काय खाली. आता तू सांग तिथे कशी गाडी नेशील?
आणि मग तू जातो कसा?
चल हे काय पायऱ्या बाजूनी आता उचलून घेऊन जायचं बघ.
अरे भाई साहब,
तो उत्तर देऊ कसं. ए बाबू इकडे ये.
काय काय करायला चाललोय आपण?
आता होळीकडे जातोय आपण. होळी तोडतील आज, मांडावरती आणून ठेवतील आणि मग उद्या आमची होळी उभी राहणार.
हा ओके, म्हणजे उद्या मेन उत्सव असणार.
उद्या मग मुहूर्ताला उद्या उद्या आमचा shimga.
आता फक्त ते झाड वगैरे ते उभं करणार.
होळी तोडून आज आणून ठेवतील नाचवत आमचं.
तर आता काय टाइम होत आहेत, एक सव्वा तीन वाजता आहेत. तर आम्ही असंच म्हणजे गाव पण एक बघायला होईल म्हणून वॉकिंग चाललो आहे आणि मग ते झाड जे उभं करतील ते पण बघायचं आहे.
इथे तळी आहे ही आहे का जाकादेवीचं मंदिर. या तळी इथे आमची गणपती विसर्जन होतात रे.
तर येस, आता ह्याच्यानंतर असाच प्लॅन आहे की थोडंसं अजून खाली जायचं फिरायला, इकडे आसपास गाव बघू. आणि देवगळी जसं ते मी बोललो रीलमध्ये फेमस झाली आहे, ते जो स्पॉट आहे तो बघायचा. यात तर मग बघू इथे एक अजून एक रत्नागिरीमध्ये कायाकिंग आहे, तर मला एक कायाकिंग पण करायचं होतं, पण आता टाईम वगैरे बघू कसं ॲडजस्ट होतं. इथे आता समजा एक तास तरी जाईल. तर येस, आसपासचे मी लोकेशन्स सीनरी सिनेमॅटिक्स घेतो आणि दाखवतो तुम्हाला.
हे पण घाण झालंय रे पूर्ण.
हे काय आहे?
तळी तिथे आमचा गणपती विसर्जन होतं.
अच्छा, अरे तू हा व्हिडिओ टाकतो ते बरोबर, पण ते खराब झालंय, शेवाळ आलंय.
हा शेवाळ आले आता, पण पाणी क्लीन.
क्लीन आहे पण, आणि क्लीन आहे भाई.
इकडनं हे बघ झरे आहे बघ रोहित.
अरे मासे बघ तिकडे, मासे बघ.
हा हे बघ इथून झरा आहे बघ, इथून पाणी येतं.
अरे हा
हे पाणी पितो पण आम्ही.
बघूच नको तिकडे.
हा बोला काय.
असा एक इतिहास आहे काहीतरी की जाकादेवी म्हणजे एक मुल म्हणजे मुलगी होती, तिचं काहीतरी लग्नाचं सीन चालू होता आणि लग्नाच्या आधीच वाटतं तिचा नवरा म्हणजे ऑफ झाला काहीतरी, तर तिचं सती जायचा टाइम होता असं काहीतरी होतं, एक्झॅक्ट मला आठवत नाही.
हम्म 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 हम्म
आणि मी पाहिजे तर विचारून आपण परत ब्लॉग शूट करू.
हा नक्की.
तर तेव्हा काहीतरी असं सीन झालं की तिने तिथे ना पाय मारलेला असं, तर तिथून पाणी निघायला चालू झालं.
हा पाणी निघालं.
मग त्याच्यानंतर मग तिथे तळी वगैरे बांधली ती असं.
ओके.
ते पा तळीचं पाणी कधीच असं खराब नाही वगैरे, एनी टाइम तुम्ही पिऊ शकता.
हा हा तर हे जे आता बघितलं आपण जे तळी आहे त्याच्या मागचा हा इतिहास आहे.
ते मंदिर आहे ते देवीचं दाखवलं ते जाकादेवी.
ओके, आता असा रोड आहे मस्त, वरती असं चढत चढत चाललोय, फिरतोय. ऊन आहे बऱ्यापैकी, बट ठीक आहे,
हा पण
पण ठीक आहे, इथे हे आहे ना, सावली आहे.
मजा येते.
व्हिडिओ काढताय त्यांच्या गाडीत गेला. पिचाकली रे पिचाकली, या मुद्यावाल्याची गाठ पिचाकली रे.
येस मित्रांनो, तर आता वेळ झालेली आहे पावणे पाच बरोबर वाजतायत आणि आम्ही निघालो आहे कशेळीला, जे की इकडनं आहे एक पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि टाईम लगभग एक तास वीस मिनटं दाखवत आहे. तर बघूया, सनसेट तिथे बघायचा विचार चालू आहे. तर आता <laughs> लवकर लवकर पोचलं पाहिजे, त्यासाठी काही टाइमपास न करता. मी माझ्या पाठी संकेत बसलेला आहे आणि पाठी रोहित आहे त्याच्या बाईकवरती. तर बघूया असंच आता सनसेट बघायला कशेळीला जाऊ. kasheli सगळ्यांना माहीतच असेल, ते रीलमधनं खूप फेमस झालेली जागा आहे. असं वरती एक असा डोंगर जातो, तिकडनं beach व्ह्यू पूर्ण दिसतो आणि असा ओम टाईप म्हणजे मून टाईप तो beach आहे. तर ते आता लेटेस्ट इंस्टाग्राममुळेच खूप फेमस झालेली आहे. तर बघूया तिकडे जाऊन पोचून मी दाखवतो तुम्हाला. आणि आता हे काही असे असे रस्ते आहेत आतातले, तिकडनंच जायचं आहे. तर चला भेटतो तुम्हाला मी पुढे.
ओके, गाडी बघतात.
तर आता एक दुसऱ्या गावाची पालखी होती, मस्तपैकी रोडवरतीच वाजवत बिजवत नेत होते.
हे खाली मंदिर आहे बघ.
ओ काय मस्त सुंदर असं मंदिर आहे, कुठचं विठ्ठल मंदिर. तर असेच रोड आहेत आपले कोकणातले, प्युअर कोकणातले रोड असे छोटे छोटेसे मस्त आणि असे लहान लहानशी सुंदरशी अशी मंदिरं पण लागत आहेत रोडवरती. आणि फुल घाटाबिटामधनं असा डोंगरा बिंगरामधनं रोड निघतोय. काय रोड आहे यार, काय रोड आहे, एकदम पूर्ण पठार आहे मस्तपैकी. आणि इथे एकच असं छोटंसं घर आहे. काय उभं आहे बघ ना यार, एकटंच घर आहे.
हा ना,
एक नंबर व्ह्यू आहे, त्याला फुल तिकडचा व्ह्यू असेल.
हा लँडस्केप
ए भाई काय राईट हा
हाच आहे, हाच आहे.
काय, अरे काय भाई साहब,
सरळ पण आहे, पण थोडा लांब आहे. बघ बघ, थांबव जागेवर.
नाही राहून दे, सरळ घेतला त्यांनी.
हा नाही, त्याने घेतला सरळ.
बाय
जो राईट होता ना तो, हा बघ, हा हा कच्चा रोड हा दाखवतोय.
नको बाबा, सरळच जायचं.
सरळ आहे तो हा.
हा गुगल मॅप आम्हाला जाम फिरवतो इथे,
तो कच्चा आहे जाम. बघितलं ना रोड होता, काय होतं ते, ऑफ रोड होतं, उभं राहून चालवायला लागले.
खूप कच्चा आहे तो. हा आता आम्ही असं एक पठारावरती आहे, खूप घाट बीट असं चढलो बरंच काय काय. तर बघूया इकडनं अजून आता सव्वा सहाला पोचू दाखवतोय. सिक्स थर्टी अप्रॉक्सचा काहीतरी सनसेट आहे, बरोबर सनसेटच्या टायमाला जातोय आम्ही तिथे.
एक नंबर, काय दृश्य आहे बघा, एक नंबर काय दिसतंय सुंदर असं ते तिथे समुद्र भेटतोय, ही नदी आहे. हा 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 हा. तर आता आम्ही ऑलमोस्ट पोचलो देवघळी, जो kasheli beach आहे तिकडे. जस्ट आता एक दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. समुद्रपट्टा दिसतोय मला आणि रोड असा ठीक आहे, ऑन ऑफ ऑन ऑफ आहे. मेन रोडपासून आतमध्ये आलं की फुल खराब रोड आहे. आणि आता हे समोरचं दृश्य एक नंबर, एकच नंबर. कुठे आहे ते आणि kasheli पॉइंट? तो पॉइंट कुठे आहे?
पॉईंट थांब दाखवतो आता, शोधू दे मला गुगल.
सही आहे, सही दिसतंय, सही दिसतंय,
चल सरळ एक नंबर.
एक नंबर. तर इथे मस्तपैकी शांत बसू, मजा करू, चिल करू.
पहिले पहिले फोटो, पहिले फोटो, तू बस नंतर.
यांचे फोटो काय संपायचे नाही. येस, तर मंडळी आम्ही आलो आहोत कशेळीला, जो की आहे devghali beach अँड एक नंबर व्ह्यू आहे. बस आता तुम्ही फक्त व्ह्यू बघा, काय सुंदर दिसतंय माहिती आहे. तो इथे beach आहे आणि तो जो फेमस पॉइंट झालेला आहे तो तिथे आहे आणि इथे सूर्योदय होतोय. खूप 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 मस्त वाटतंय. येस, तर आता ऑलमोस्ट आम्ही इथे आलोय, चिल करतोय मस्त. इकडे हे त्यांचा टाइमपास चालू आहे <laughs> आता.
नाच ना, नाच आता नाच.
आणि येस, पार्टी मस्त आहे की सनसेट होतोय, खूप भारी वाटतंय. तिथे जायचं मनच नाही करत आहे because इकडनंच खूप मस्त व्ह्यू येतोय. कारण ना तिथे जाऊन माहिती आहे ते नॉर्मल असं खडकी दिसणार आहे आणि हा beach चा एवढा खास व्ह्यू नाही येणार आहे, पण इकडनं जे बघायला भेटतंय ना, एक नंबर आलाय. यांचं अजून चालू आहे फोटो फोटो फोटो.
एक नंबर भाई, satisfied satisfied hundred percent pro max.
काय चालू आहे भाई? अरे त्याचे अजून फोटोज चालू आहेत. तर यस, करतो आता इथे मस्तपैकी सनसेट एन्जॉय. अजून आहे तरी अर्धा तास लागेल सनसेट व्हायला.
एक नंबर, एक नंबर, एक
एक नंबर व्ह्यू येतोय. इथं beach वरती कोण नाही आहे, सगळे वरती आले इकडनं. खाली तिकडे जायचं म्हणजे ठीक आहे, जाऊ शकतात, बट इकडनं जर खूप भारी व्ह्यू येतो. तर यस, तर करतो इथे टाइमपास, नंतर इकडनं निघू. आणि आता प्लॅन द्यायचा, डायरेक्ट जायचं आहे संकेतच्या इकडेच बस. बाकी रात्री ते होळीच्या इथे वगैरे टाइमपास करू. That's it. Yes guys, तर आता आम्ही इकडनं निघतो आहे फायनली. मस्त सनसेट बघितला, खूप रिलॅक्सेशन होतं, खूप बरं वाटलं. तर येस, आजचा व्लॉग इथेच एंड करतो आहे. तर इथपर्यंत बघितला असेल तर, व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. मी यश रजा घेतो, भेटूया लवकरच.